सध्या सर्वत्र साखर कारखाने सुरू आहे, ऊसाची तोडणी सुरू आहे आणि ऊसाची तोडणी करत असताना साखरेचा बाजारभाव पाहता, सध्याचे शेतकऱ्यांच्या ऊसाचे मिळत असलेले बाजारभाव पाहता शेतकरी बांधवांना बाजारभाव अधिकचा मिळावा अशी अपेक्षा असते आणि एफ आर पी प्रमाणे पैसे मिळत अशी अपेक्षा असते. महाराष्ट्रातील जरी अनेक साखर कारखाने सुरू असले तरी जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना ह्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष राहिलेले स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर, खर्च वजा जाता सगळे पैसे शेतकऱ्यांना द्यायची अशी परंपरा त्यांची राहिलेली आहे. त्यांच्या निधनानंतर सोपानशेठ शेरकर यांनी कारखाना अतिशय पारदर्शकपणे चालवला. सध्या सत्यशील शेरकर हा हे सुद्धा कारखाना खूप चांगल्या पद्धतीने चालवला चालवतात. खर्च वजा जाता शेतकऱ्यांच्या सगळ्या उर्वरित पैसे शेतकऱ्यांना नेहमी देतात. थोडेसे पुढे मागे होतात परंतु शेतकऱ्यांचे पैसे चुकते करतात. मागच्या वर्षी कारखान्याचं एक्सपान्शन झालं, विस्तारीकरण झालं, त्याच्यामुळे थोडंसं क्रशिंगवर परिणाम झाला, शेतकऱ्यांच्या ऊसाची तोडणी उशिरा सुरू झाली. परंतु अनेक वेळा आपण पाहतो कारखान्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष शेतकऱ्याच्या प्लॉटवर कधी जात नाहीत, परंतु या ठिकाणी कारखान्याचे अध्यक्ष स्वतः सत्यशील शेरकर अगदी कारखान्यापासून पन्नास किलोमीटर असणारं हे गाव जे पारगाव आहे त्याच्या शेवटच्या टोकावर आले आहेत. त्यांनी इथं ऊसाची तोडणी पाहिलेली आपण खाली पाहतोय. ऊसाची तोडणी अतिशय जमिनीलगत केले करण्यात आलेली, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही अशा प्रकारची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर आपण ऊस पाहतोय, जवळजवळ पस्तीस छत्तीस सदतीस कांडी त्याला असू शकतायत. म्हणजे शेतकरी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे काम करून अधिकच उत्पादन निघेल असा प्रयत्न केला जातो. विघ्नहरचं यंदाच्या वर्षी कशा प्रकारचं नियोजन आहे, किती लेबर आहेत, हार्वेस्टिंग किती होतंय, त्याचबरोबर दररोजचं क्रशिंग किती होतंय आपण जाणून घेऊया. चेअरमन साहेब धन्यवाद तुम्ही शेतकऱ्याच्या प्लॉटवर आल्याबद्दल.
धन्यवाद.
आता आपल्या सो हा जो ऊस आपण पाहिला हा किती कांडी ऊस आहे आणि कोणाचा प्लॉट आहे?
हा अ, खरं तर या पारगावचे शेतकरी अ, विलास शेठ तट्टू यांचा हा प्लॉट आहे आणि अतिशय खरं तर अ, चांगले शेतकरी आहेत. त्यांचे चिरंजीव अ, विक्रम तट्टू एक माझे ते अतिशय जवळचे सहकारी आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने खरं तर ऊसाची शेती करतात. त्यांच्या प्लॉटवर मी खरं तर आलेलो आहे आणि अ, अतिशय चांगल्या पद्धतीने आपले लोक कशा पद्धतीने ऊस तोडतायत, व्यवस्थित तोडतायत का नाही, शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत का नाही, पाचाट ओळीव पाचाट करतायत की नाही, अ, जमिनीपासून त्याची तोडणी होतीये का नाही, तर त्याचा सगळा आढावा घेत घेत कुणाच्या काय अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर ते सोडवत सोडवत आम्ही इत- या इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि नक्कीच मला असं वाटतं का अतिशय चांगल्या पद्धतीने अ, आज विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून ऊसाची तोडणी या ठिकाणी चालू आहे.
तुम्ही येणार म्हणून एवढं ओळीपासट स्वच्छ तोडणी चांगलं असं तर काही नाही ना?
नाही नाही, मी अचानक आलेलो आहे. मी आल्यानंतर येता येता निमगाव साव्याला आल्यानंतर मी फोन केला की अ, विलास शेठचा प्लॉट वगैरे चालू झालाय का नाही, कारण सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीने ते ऊस पिकवतात. म्हणून चौकशी केली असता तर ते म्हटलं का त्यांचा प्लॉट चालू केलेला आहे, दोन दिवस झाले. आणि म्हणे अचानक विजिट केली. मी त्यांना पण फोन केला होता, ते पण बाहेर गेलेले आहेत. अ, विक्रम पण खरं तर बाहेर गेलेला आहे आणि अचानक आलेलो आहे, म्हणजे मालक नाही आहे पण मी त्यांच्या प्लॉटवर आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ऊसाची तोडणी पण केलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर ऊस अ, व्यवस्थित मुळ्या त्याच्या बांधलेल्या आहेत, तो व्यवस्थित तोडलेला आहे, पाचट ओळीव केलेला आहे, त्याची तोडणी पण खालून केलेली आहे. अशा पद्धतीने तोड चालू आहे.
हा किती महिन्याचा ऊस आहे, कुठली व्हरायटी आहे आणि आपण जे मगाची ऊस पाहिले त्याला किती कांडी आली?
तर साधारण हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तेरा चौदा महिन्याचा, अ, हा, पंधरा एक चौदा पंधरा महिन्याचा हा ऊस आहे. आणि अ, आडसाली ऊसाची लागवड केलेली आहे, आडसाली ऊस आहे. अ, साधारण चाळीस बेचाळीस कांड्यांपर्यंत बघितला असेल तर तीन ठिकाणी त्याची तोडणी करून त्याची मुळी बांधलेली.
करायला हा ऊस गेलेला आहे.
एका ऊसाचे तीन तुकडे करावे लागतात.
एका ऊसाचे तीन तुकडे करावे लागलेले.
जे शेतकऱ्याचं चांगलं नियोजन आणि शेतकऱ्याकडनं चांगलं नियोजन करून घेतो शेतकरी अधिकारी आणि नंतर कारखान्याचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ.
नाही नाही नक्कीच आमचं हे क- कुठलं श्रेय नाही, खरं तर हे श्रेय आहे ते शेतकऱ्याचं आहे. शेतकऱ्याला जे जे योग्य पद्धतीने मार्गदर्शन करता येईल ते आमचे अ, खरं तर आमचे सगळे अधिकारी असतील, अ, कारखान्याचे सर्व कर्मचारी असतील, हे वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. पण खरं श्रेय हे शेतकऱ्याचं आहे.
दादा, महाराष्ट्रामध्ये अनेक सहकारी साखर कारखाने, खाजगी कारखाने सुरू आहे. कृषी मूल्य आयोगाने बाजारभाव ठरवून दिलेला आहे. आता विघ्नहरने तीन हजार रुपये का एकतीसशेच्या आसपास काहीतरी बाजारभाव दिलेला आहे. एफ आर पी नेमकी किती निघते आणि ती एफ आर पी शेतकऱ्यांना कधी मिळेल, शेतकऱ्यांना अपेक्षा आहे?
नक्कीच अ, तुम्ही जर इथून मागचं जर बघितलं असेल तर मागच्या वेळेलाच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने एक्सपान्शन केलं. अ, मला असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा विघ्नहर कारखान्याच्या बाबतीत असं घडलं का एका वेळेला कारखानासुद्धा चालू आहे आणि त्याच वेळेला एक्सपान्शनचं सुद्धा काम चालू आहे. आणि कारखाना चालू असतानाच मिलचं काम असेल किंवा गव्हाणीचं काम असेल ते मागच्या सीझनमध्ये आपण केलं. अ, ते करत असताना खरं तर आपल्याला थोडंसं नाही म्हटलं तरी रिकव्हरीला थोडा प्रॉब्लेम आला, शेतकऱ्यांना त्रास त्याचा सहन करावा लागला. आणि अ, एक चांगल्या पद्धतीने अ, ते एक्सपान्शन होऊन आज एक अ, चांगल्या पद्धतीने कारखाना आपल्या ज्या वेळेला मुळी टाकली त्या दिवसापासून अतिशय चांगल्या पद्धतीने कारखाना चालू आहे. अ, मागच्या वेळेला जरी थोडीशी रिकव्हरी आपल्याला कमी मिळालेली असेल, बाजारभावाच्या बाबतीत जर तुम्ही बोलले असाल, इथून मागच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा अ, विघ्नहर क- कारखान्यावर आणि विघ्नहरचा शेतकऱ्यांवर अतिशय चांगला अ, विश्वास आहे. आणि अ, शेतकरी आणि विघ्नहर हे एक कुटुंब आहे, हा एक विघ्नहर परिवार आहे. आणि शेतकऱ्यांना खरं तर नक्कीच अ, आमच्या सर्व संचालक मंडळावर, कारखान्याच्या सर्व अ, आमच्या अ, सहकाऱ्यांवर एक विश्वास आहे. चांगल्या पद्धतीचा बार बाजारभाव मागच्या वेळेला अ, विघ्नहर कारखान्याने दिलेला आहे. ह्या वेळेला सुद्धा जरी तीन हजाराचा पहिला हप्ता जरी दिलेला असला तरी सुद्धा एफ आर पी आपली अकरा अ- अकरा पॉईंट तीसचा मला असं वाटतं मागच्या वर्षीचा अकरा पॉईंट तीसचा अकरा पॉईंट साठचा आपला उतारा आहे आणि एफ आर पी आपली एकतीसशे बावन्न रुपये बसती.
किती बसते?
तीन हजार रुपयाचा हप्ता आपण पहिला त्यांना जमा केलेला आहे. एकशे बावन्न रुपये आपले देणे बाकी आहे. परंतु शेतकऱ्यांना माझी या तुमच्या माध्यमातून विनंती राहणार आहे, कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आपला कारखान्याचे आपण दोन हप्त्यामध्ये पेमेंट करत असतो. कारखाना बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना दुसरा हप्ता दिला जाईल, त्याच्यानंतर दिवाळीला परत तिसरा हप्ता दिला जाईल. कुठल्याही प्रकारचे एफ आर पीपेक्षा जास्तीचे पैसे विघ्नहर कारखाना तुम्हाला देईल हा विश्वास या निमित्तानं मी सर्व संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी बोलतोय आणि हा विश्वास मी नक्कीच शेतकऱ्यांना देईल. खरं तर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेला आहे. आपला जो पुणे जिल्हा आहे या हा मध्यम रिकव्हरी झोन आहे आणि कोल्हापूर जो आहे तो हाय रिकव्हरी झोन आहे. साधारण नाही म्हटलं तरी स आपल्यापेक्षा चारशे पाचशे सहाशे रुपयाचा दर हा त्यांचा अधिकचा त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळे तिकडच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत बातम्या पोचल्या जातात, ह्या कारखान्याने एवढा दिला, त्या कारखान्याने तेवढा दिला. परंतु तुम्हाला सांगतो की पुणे जिल्ह्यातल्या असलेल्या कारखान्यांच्या बरोबरीने विघ्नहर सहकारी साखर कारखाना ह्या शेतकऱ्याला बाजारभाव या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही आणि अधिकचा बाजारभाव एफ आर पीपेक्षा जास्तीचा बाजारभाव त्या ठिकाणी दिला जाईल. कारखाना आत्ता चालू झालेला आहे. कारखाना चालू झाल्यानंतर खरं तर सुरुवातीला आपण इथून मागच्या काळामध्ये सहा हजार सात हजाराचं हार्वेस्टिंगची यंत्रणा उभी करायचं, सात हजाराची हार्वेस्टिंग आपण त्या ठिकाणी करायचं. परंतु आता एक्सपान्शन केलं आहे. कालचं जर तुम्ही क्रशिंग जर बघितलं तर कारखान्यांनी नऊ हजाराचं क्रशिंग केलेलं आहे, म्हणजे साडेआठ ते नऊ हजारापर्यंत कारखाना रोज डेली क्रशिंग करतोय. दहा हजाराची यंत्रणा आपण त्या ठिकाणी उभी केलेली आहे. सहा सातशे मग त्याच्यामध्ये जुगाडा असतील, बैलगाड्या असतील, तीनशे साडेतीनशे टोळ्या असतील, जवळपास तीस हार्वेस्टर आपले विघ्नहरचे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये या ठिकाणी चालू आहे आणि रोज दहा हजाराचं हार्वेस्टिंग आपण करतो, नऊ हजाराचं गाळप करतो, स्वच्छ ताजा ऊस गाळपाचा आपण प्रयत्न करतो, जेणेकरून अतिशय चांगल्या पद्धतीची आपल्या रिकव्हरी येईल. ह्या वर्षीची अतिशय चांगल्या पद्धतीने रिकव्हरी येईल, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येतील आणि रिकव्हरी जास्त आली का शेतकऱ्यांना अधिकचा पैसा आपल्याला या निमित्तानं देता येणार आहे.
दादा, तर तुम्ही एफ आर पीपेक्षा जास्त पैसे देणार सगळ्या ऊस उत्पादकांच्या वतीने तुमचं अभिनंदन. परंतु चौदा दिवसानंतर जर पेमेंट लेट झालं तर त्याची व्याजाची रक्कम द्यावी अशी पण शासनाची तरतूद आहे. मग कसं प्लॅनिंग असेल किंवा शेतकऱ्यांचा तुमच्या नेतृत्वावर शंभर टक्के विश्वास आहे, हे वास्तव जरी असलं तरी लोकांना पैसे लागतात.
नाही, नक्कीच शेतकऱ्याला पैसे लागतात, पण कसं आहे का शेवटी नाही म्हटलं तरी आपण एक्सपान्शन केलेलं आहे, त्या ठिकाणी खर्च केलेला आहे, आपल्याला शेतकरी सांभाळायचा आहे, शेतकऱ्यांबरोबर आपले ऊस तोडणी लोक तोडणेदार असतील, वाहतूकदार असतील, कर्मचारी असेल, मेंटेनन्स असेल आणि त्याबरोबर आपण आता जे काय हे सगळं उभं करण्यासाठी लोन घेतलं असेल त्याची रिकव्हरी असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करता शेतकऱ्यांनाही कुठं नाराज न करता त्यांनाही दोन रुपये त्यांच्या खिशामध्ये पडले पाहिजे या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. आणि नक्कीच शासनाचा नियम जरी असला तरी पण शासनाने सुद्धा कारखान्यांच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारचं धोरण घेतलं पाहिजे, अवलंबलं पाहिजे, कारखान्यांना कुठल्या कुठल्या अडचणी आहेत, कुठल्या नाही आहेत, ह्या पण समजून घेतल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने खरं तर कारवाई केली पाहिजे.
सध्या साखरेचे बाजारभाव देखील चांगले आहेत. शेतकऱ्यांना देखील अपेक्षा असते ऊसाचे पैसे अधिकचे मिळावेत.
नाही, नक्कीच तुम्ही जर बघितलं तर आता सदोतीसशे रुपयापर्यंत साखरेचे बाजारभाव आहे. साखरेचे बाजारभाव सदोतीसशे असून पण कारखान्यात तीन हजार रुपये दिलेले आहे. म्हणजे साधारण जरी बघितलं तर साखरेच्या बाजारभावाचा आणि ऊसाच्या बाजारभावाचा कुठेही मेळ लागत नाही. साखरेचे बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपयाच्या पुढे पाहिजेत, त्यावेळेला शेतकऱ्याला अधिकचा बाजारभाव देता येईल. आमची अपेक्षा आहे एम एस पी केंद्र शासनाने एम एस पी वाढवली गेली पाहिजे. प्रत्येक वेळेला दोन हजार सतरा अठरापासून जर तुम्ही बघत आला असाल तर प्रत्येक वेळेला एफ आर पीमध्ये त्या ठिकाणी वाढ केली जाते. नक्कीच मला असं वाटतं की ही आनंदाची गोष्ट आहे की शेतकऱ्याला याच्या या निमित्तानं अधिकचा पैसा त्या ठिकाणी मिळतो, परंतु आडातच नसेल तर पोहऱ्यात येणार कुठून? म्हणून कारखान्याला सुद्धा त्याचं उत्पन्नातून मेन प्रॉडक्ट जे आहे ते साखर, ही साखर जर जास्त बाजारभावाने संपली तर शेतकऱ्याला जास्तीचे पैसे देतात. सदोतीसशे आणि अडोतीसशे रुपये साखर विकून पैसे जमा होणार नाही. बेचाळीस पंचेचाळीस रुपये ज्या वेळेला साखर विकल त्यावेळेला खरं तर अधिकचा बाजारभाव शेतकऱ्याला देता येईल.
यंदाच्या वर्षी किती क्रशिंग तुम्ही करणार आणि कारखाना कुठल्या महिन्याअखेरपर्यंत चालेल?
आमचं टार्गेट आहे अकरा साडे अकरा लाख टनापर्यंत क्रशिंग करायचं. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नऊ साडेनऊ लाख टन ऊसाची उपलब्धता आहे. अधिकचा ऊस बाहेरून आणून साधारण अकरा साडे अकरा लाख टनापर्यंतचं उद्दिष्ट आहे. आता अजून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एप्रिलच्या आसपास कारखाना बंद होईल, परंतु जास्तीत जास्त ऊसाचं गाळप करायचा आमचा सगळं संचालक मंडळाचा खरं त्या ठिकाणी प्रयत्न आहे. अधिक खरं तर तुम्ही बैलास बघितलं असेल का अनेक कारखान्यांना आज अडचणींना सामोरं जायला लागतंय, शेतकऱ्यांना पैसे उपलब्ध होत नाहीये, लेबरचे खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. सुरुवातीला आपण चालू केलं त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लेबरची सुद्धा अडचण येत होती. आम्ही स्वतः संचालक मंडळाचे अनेक सहकारी घेऊन आम्ही अनेक वेळेला लेबर शोधण्यासाठी आम्ही स्वतःसुद्धा त्या ठिकाणी गेलो, परंतु आता चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी राहिली. सगळ्यांचा ऊस अतिशय चांगल्या पद्धतीने वेळेत तुटून जाईल. ह्या वर्षी जरी थोडंसं सुरुवातीच्या एक महिनाभर जरी थोडासा त्रास जरी सहन करायला लागला असला तरी आता इथून पुढच्या काळामध्ये कधीही शेतकऱ्याला त्रास होणार नाही याची जबाबदारी खरं तर आमची असणार आहे.
शेतकऱ्यांचा, सभासदांचा तुमच्यावर विश्वास आहेच आहे, ते वारंवार सिद्ध झालेलं आहे. मागच्या वर्षी तुम्ही विस्तारीकरण केलं, त्याच्यामुळे ऊस तोड लेट झाली, काही ऊस बाहेर पण गेला. शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
नक्कीच मला शेतकरी बांधवांना आव्हान आहे की आपला विघ्नहर सहकारी साखर कारखाना आपला कारखाना आहे, आपल्या कार्यक्षेत्रात आहे, आपण कुटुंब आहोत. आपल्या कुटुंबातलं कारखान्याचं आता एक्सपान्शन केलेलं आहे, चांगलं एक्सपान्शन केलं आहे, चांगल्या पद्धतीने आता ते चालू आहे.
आणि नक्कीच मला असं वाटतं कुठेही अ, बा बाहेर कुठं ऊस न देता आपण सगळा ऊस आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला त्या ठिकाणी घालावा आणि अधिकचा पैसा देण्याची जबाबदारी ही आमच्या सर्व संचालक मंडळाची या निमित्ताने या ठिकाणी असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, कारखान्याने जे विस्तारीकरण केलं, तुम्ही कर्ज काढलं ठीक आहे, सभासदांची काय ऊसातनं पैसे कपात केली?
नाही, शेतकऱ्यांच्या कुठल्याही ऊसातून पैसे कपात केलेले नाही. अ, कारखान्याच्या स्वभांडवलातून काही पैसे त्या ठिकाणी टाकले आणि काही कर्ज रूपाने त्या ठिकाणी घेतले आणि लवकरात लवकर मला असं वाटतं का दोन तीन दोन तीन वर्ष त्याच्या थोड्याशा अडचणीचे जातील हे पैसे रिकवर करण्यासाठी, परंतु त्यानंतर जो अधिकचा फायदा होणार तो शेतकऱ्यांच्याच खिशामध्ये पडणार आहे.
आपल्या सोबत होते विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर. ते शेतकऱ्याच्या बांधावरच नव्हे तर प्लॉटमध्ये भेट देत आहेत, शेतकऱ्याच्या अडीअडचणी समजून घेतात, तोडणी व्यवस्थित होते का हे पाहतायत. विघ्नहरची यंदाची एफ आर पी एकतीसशे पन्नास ते तीन हजार रुपये दिलेले आहेत. उर्वरित पैसे सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही लवकर देऊ. शेतकऱ्यांचा सभासदांचा विघ्नहर व विश्वास आहे. कारखान्याने जे मागच्या वर्षी विस्तारीकरण केलं, शेतकऱ्यांच्या ऊस बिलातनं पैसे कापात केलेले नाही, त्यामुळे हा एक शेतकऱ्यांचा फायदा आहे. शेतकऱ्यांचा विश्वास असल्यामुळे उर्वरित पैसे शेतकऱ्यांना मिळतील असा त्यांनी दावा केलेला आहे आणि आतापर्यंत सिद्ध झालेला आहे. एफ आर पीपेक्षा जास्त पैसे देऊ असाही त्यांनी शब्द दिलेला आहे. विघ्नहरची वार्षिक सभा अवघ्या पाच मिनिटात उरकते, ती केवळ आणि केवळ अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि त्यांच्या संचालक मंडळावर असलेला विश्वास. शेतकरी बांधवांनो, अध्यक्षांनी आवाहन केलेलं आहे की सर्वाधिक ऊस, सगळा ऊस विघ्नहरला गाळपाला घाला आणि तुमच्या अडीअडचणी असतील तर थेट त्यांना भेटा किंवा फोन करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. एफ आर पीचे पैसे वेळेवर मिळतील, ऊसाची तोडणी योग्य पद्धतीने होईल असाही त्यांनी शब्द दिलेला आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पारगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.